नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापूर विद्यापीठाच्या उद्यम शाळा उपक्रमाचा शुभारंभ. विद्यार्थ्यांमध्ये लहानपणापासूनच शास्त्रीय दृष्टिकोन असतो. प्रत्येक गोष्टीबद्दल विद्यार्थ्यांच्या मनात कुतूहल असते. त्यांच्यातील कल्पना प्रत्यक्षात उतरण्यासाठी तसेच त्यास उद्योगापर्यंत पोहोचण्यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचा उद्यमशाळा उपक्रम महत्त्वपूर्ण ठरणार असल्याचं प्रतिपादन सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी केले. बुधवारी उद्यमशाळा उपक्रमाचा शुभारंभ कुलदीप जंगम यांच्या हस्ते झाला. यावेळी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर हे होते. यावेळी व्यासपीठावर प्रिसिजन कंपनीचे संचालक करण शहा, मयुरा शहा, प्रभारी कुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव योगिनी घारे, उत्तर पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी सिद्धेश्वर निंबर्गी यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक इन्क्युबेशन सेंटरचे संचालक प्राध्यापक व्ही. बी. पाटील यांनी केले. मान्यवरांचा परिचय अधिसभा सदस्य चन्नेवीर बंकूर यांनी करून दिला. यावेळी कुलगुरू प्राध्यापक महानवर म्हणाले की, नवीन शैक्षणिक धोरणानुसार नोकरी मागणाऱ्यांपेक्षा नोकरी देणारे विद्यार्थी घडवणं आवश्यक आहे. त्यानुसार शालेय जीवनातच विद्यार्थ्यांवर संस्कार होणं आवश्यक आहे. प्राथमिक व माध्यमिक शिक्षक विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करत असतात. आता विद्यार्थ्यांच्या कल्पनांना देखील बळ देणं आवश्यक असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. या कार्यक्रमास प्राथमिक, माध्यमिक शिक्षक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उद्यमशाळा हा उपक्रम प्रिसिजन फाउंडेशन, सर फाउंडेशन, शिक्षण विभाग, स्वावलंबी भारत अभियान, सविष्कार इंडिया यांच्या सहकार्यानं राबविण्यात येत आहे. या कार्यक्रमास इन्क्युबेशन सेंटरचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश गुराणी, विनायक बंकापूर, सिद्धाराम माशाळे, हेमा शिंदे आदींची उपस्थिती होती.